आजची गोष्ट एका अशा गुन्ह्याबद्दल आहे की जो इतका भयंकर होता, त्याने ऑस्ट्रेलियन इतिहासात पहिल्यांदाच एका न्यायाधीशाला एवढी कडक शिक्षा सुनवायला लावली. एकोणीसशे पंचावन्न साली कॅथरीन नाईट हिचा जन्म खूपच विचित्र आणि हिंसक कुटुंबात झाला. तिच्या व्यसनी पालकांकडून आणि क्रूर मोठ्या भावंडांकडून तिला सतत अत्याचारांचा सामना करावा लागला. एवढंच नव्हे तर ती ज्या शहरात राहत होती तिथले लोकसुद्धा तिला आणि तिच्या फॅमिलीला नापसंत करत होते. कॅथरीन ही न्यू साऊथ वेल्स ह्या ऑस्ट्रेलियामधील एका छोट्या शहरात राहत होती, जिथे प्रत्येकजण एकमेकांना ओळखत असे. या सततच्या अत्याचारानंतर देखील कॅथरीन ही नेहमीच भविष्याकडे पॉझिटिव्हली पाहण्याचा प्रयत्न करत असे. ती स्वतःला म्हणायची, माझं जीवन सध्या कितीही दुःखदायक असलं तरी भविष्यात माझं स्वतःचं असं कुटुंब असेल. मी माझ्या मुलांना अशा प्रकारे वाढवीन की जे बालपण मला कधीही स्वतःला अनुभवता आलं नाही. जेव्हा कॅथरीन वयात आली, तिने डेटिंग सुरू केलं. तेव्हा तिच्या सगळ्या रिलेशनशिप्समध्ये नेहमीच भांडणं आणि हिंसा यामुळे असंख्य अडचणी निर्माण व्हायच्या आणि शेवटी संबंध तुटायचे. कदाचित तिच्या भूतकाळातील वाईट अनुभवांमुळे कॅथरीनला चांगला पार्टनर कसा असावा आणि स्वतः चांगला पार्टनर कसं व्हावं हे कधी समजलंच नाही. एकोणीसशे पंच्याण्णव साली जेव्हा कॅथरीन चाळीस वर्षाची झाली तेव्हा खऱ्या प्रेमासाठी आतुर आणि दुःखी झाली होती. तेव्हा तिला जॉन प्राईस नावाचा चाळीस वर्षांचा माणूस भेटला. जॉन इतर पुरुषांपेक्षा तिला खूप वेगळा वाटत होता. तो कॅथरीनच्या कठीण भूतकाळाबद्दल खूप सहानुभूती दाखवत होता आणि तिची काळजी घेण्याची देखील इच्छा व्यक्त करत होता. त्यामुळे लगेचच कॅथरीन जॉनच्या प्रेमात पडली. असंही वाटत होतं की जॉनसुद्धा तिच्यावर मनापासून प्रेम करतो. त्याच वर्षी कॅथरीन आणि जॉन एकत्र राहू लागले, जिथे जॉन त्याच्या तीन लहान मुलींसोबत अगोदरच राहत होता. त्या मुलींनी लगेचच कॅथरीनला स्वीकारलं आणि कॅथरीनला प्रथमच असं वाटलं की तिचं जीवन आता हवं तसं होत आहे. परंतु दुर्दैवाने हे जास्त काळ टिकू शकलं नाही. कॅथरीन आणि जॉनचं नातं जरी सुरुवातीला परिपूर्ण वाटत असलं तरी हळूहळू त्या दोघांमध्ये वाद वाढायला लागले, कारण कॅथरीन सतत जॉनवर लग्नासाठी दबाव टाकू लागली होती. कॅथरीनला लग्न करायची खूप इच्छा होती. तिला स्वतःची फॅमिली हवी होती ज्याची ती काळजी घेऊ शकेल. पण जॉनचा नुकताच एक घटस्फोट झाला असल्यामुळे त्याला लग्नाच्या भानगडीत पुन्हा पडायचं नव्हतं. त्याने कॅथरीनला स्पष्ट सांगितलं होतं की तो पुन्हा कधीच लग्न करणार नाही. हळूहळू हीच गोष्ट दोघांमधील दुरावा वाढवू लागली आणि फेब्रुवारी दोन हजारच्या सुरुवातीला वाद टोकाला गेला.
जॉन आणि कॅथरीन जेव्हा त्याच्या घरी होते तेव्हा किचनमध्ये त्यांच्यात लग्नाच्या विषयावर खूप मोठं भांडण झालं. काही वेळातच हा वाद हिंसक झाला. ह्या झटापटीत कॅथरीनने किचन काउंटरवर पडलेली सुरी उचलली आणि अचानक जॉनच्या छातीवर वार केला. जॉन जोरात ओरडला आणि तिला घरातून बाहेर हाकलून दिलं आणि पुन्हा कधीही परत येऊ नकोस असं म्हणाला. या क्षणी दोघांनाही समजलं होतं की त्यांनी एक मोठी लाईन क्रॉस केली आहे आणि आता त्यांचं रिलेशनशिप संपलं आहे. पुढील काही दिवसातच कॅथरीन एका नवीन अपार्टमेंटमध्ये राहायला गेली होती. ती खूप एकटी पडली होती. जरी तिला माहिती होतं की जॉनसोबतचं तिचं रिलेशनशिप हे हेल्दी नव्हतं, तरी ती त्याच्याशी सगळं ठीक करण्याची इच्छा बाळगत होती. ती एकटी राहणं सहन करू शकत नव्हती. तिला ती फॅमिली हवी होती, म्हणून तिने पॅचअप करण्याचं ठरवलं. तिची योजना अशी होती की जेव्हा ते दोघंच घरी असतील तेव्हा ती लॉन्जरी घालून जाईल आणि ती त्याला सेड्यूस करेल. त्यानंतर तो तिला रोमॅन्टिकली जवळ घेईल आणि सगळं पुन्हा पूर्वीसारखं नॉर्मल होईल. एकोणतीस फेब्रुवारीला कॅथरीनने जॉन कामावर जाण्याची वाट पाहिली. जेव्हा तिला खात्री झाली की जॉन घराबाहेर गेला आहे तेव्हा ती त्याच्या घरी गेली. तिच्याकडे अजूनही घराची दुसरी चावी होती. घरात गेल्यावर तिनं पाहिलं की जॉनच्या तीन मुली तिथंच होत्या. कॅथरीनने त्यांना हसत हसत हाय केलं आणि त्यांच्याशी थोडा वेळ गप्पा मारल्या. नंतर तिने मुलींसाठी एक बेबीसिटरची व्यवस्था केली, जी बेबीसिटर त्या तीन मुलींना सोबत म्हणून दुसऱ्या ठिकाणी रात्रभर राहू शकेल. जेव्हा बेबीसिटर मुलींना न्यायला आली, कॅथरीनने मुलींना गुड बाय म्हटलं आणि मग ती घरातून बाहेर पडली. तिने तिच्या लॉन्जरी खरेदीसाठी बाहेर जाण्याचा निर्णय घेतला. संध्याकाळी जॉन जेव्हा कामावरून परतला तेव्हा त्याने पाहिलं की त्याच्या मुली घरात नाहीत आणि कॅथरीनने ठेवलेली चिठ्ठी त्याला सापडली. त्यात तिने लिहिलं होतं की मुली कुठे आहेत आणि ती त्याच्याशी पॅचअप करण्यासाठी काही वेळातच परत येईल. जॉन या सगळ्यामुळे खूप संतापला होता. कॅथरीनने त्याच्या परवानगीशिवाय त्याच्या घरात प्रवेश केलेला होता आणि तिने त्याला न विचारता तिच्या मुलींना घराबाहेर पाठवलेलं होतं. हे त्याला खूप चुकीचं वाटलं. रागाच्या भरात त्याला काय करू सुचत नव्हतं. शेवटी शांत होण्यासाठी रागावलेल्या जॉनने फ्रीजमधून एक बियर काढली, लिव्हिंग रूममध्ये बसला आणि कॅथरीनची वाट पाहू लागला. पण सकाळी सहा वाजता एक भयंकर अघटित घटना घडली. जॉनला सकाळी लवकर कामावर असायला हवं होतं, पण तो तिथे गेला नव्हता. जॉन वेळेच्या बाबतीत खूपच पक्का असल्यामुळे कंपनीतल्या त्याच्या सहकाऱ्यांना वाटलं की काहीतरी चुकलंय. काय घडलं आहे ते पाहण्यासाठी त्यांनी एका माणसाला जॉनच्या घरी पाठवलं.
तो माणूस जॉनच्या घराजवळ पोचला. त्याला जॉनची कार घरासमोरच दिसली. त्यामुळे त्याला असं वाटलं की जॉन झोपला असेल. मग तो दारावर नॉक करू लागतो. काहीही उत्तर मिळत नाही. तो पुन्हा एकदा नॉक करतो. तरीही काहीच प्रतिसाद मिळत नसल्यामुळे तो मागे फिरून निघू लागतो. पण त्याचवेळी त्याचं लक्ष दाराखालच्या कोपऱ्याकडे जातं, जिथं त्याला रक्त दिसतं. ते रक्त असल्याचं ओळखणं अगदी सोपं होतं. त्यामुळे तो खूपच घाबरला. त्याने पुन्हा एकदा जोरजोरात दार वाजवायला सुरुवात केली, पण आतून काहीच प्रतिसाद आला नाही. त्यानंतर तो घराच्या बाजूला पळत गेला आणि जॉनच्या घराच्या खिडक्यांवर तो जोरजोराने ठोकू लागला. संपूर्ण घरात शांतता होती. ते पाहून तो परत आपल्या गाडीकडे पळाला आणि तिथून ऑफिसमध्ये गेला. त्यानं बॉसला सगळं प्रकरण सांगितलं. ते ऐकून त्याने ठरवलं की लगेचच आपण पोलिसांना कॉल करणं आवश्यक आहे. पोलीस सकाळी आठ वाजता जॉनच्या घरात पोहोचले. पोलीस जेव्हा पोहोचले तेव्हा देखील घर शांतच होतं. पोलिसांनी मुख्य दरवाजापाशी जाऊन पुन्हा एकदा नॉक केलं, पण आतून कोणताच प्रतिसाद आला नाही. सगळीकडे शांतता होती. त्यामुळे पोलीस घराच्या मागच्या बाजूला गेले. ते बॅकयार्डमध्ये जात असताना त्यांना गवताच्या मध्यभागी काहीतरी दिसलं. घराच्या खिडकीजवळ एक प्लेट दिसली, जिच्यावर अन्न टाकलेलं होतं आणि ती उलटी पडलेली होती. त्यांना वाटून गेलं की हे खूप विचित्र आहे. मग त्यांनी खिडकीकडे वळून पाहिलं, जिथून अन्न फेकण्यात आलं होतं, पण त्यानंतर खिडकी बंद करण्यात आली होती. त्यामुळे त्यांनी खिडकीतून आत डोकावून पाहिलं. आत कोणीच दिसत नव्हतं, ना जॉन ना कुठली इतर व्यक्ती. सगळीकडे फक्त अंधार होता. त्या खिडकीच्या जवळच एक मोठं डायनिंग टेबल होतं, ज्यावर अनेक पदार्थ ठेवलेले होते. ते पाहून त्यांना असं वाटलं की एखादं thanks गिव्हिंगचं डिनर तयार आहे, पण ते कोणी खाल्लेलं नव्हतं. आतमध्ये एवढं पंचपक्वानांनी वाढून ठेवलेलं जेवण असताना ती एकच प्लेट बाहेर का बरं टाकली गेली असावी हे त्यांना विचित्र वाटलं. शेवटी त्यांनी घराच्या मागचं दार तोडलं आणि घरात प्रवेश केला. दोन पोलीस आत आले. तिथं काहीच विचित्र दिसलं नाही. त्यांनी जॉनला हाक मारली, पण अजूनही शांतताच होती. ते लिव्हिंग रूमकडे गेले. तिथं पोहोचताच त्यांना कळलं की सगळीकडे रक्त पसरलेलं आहे. लिव्हिंग रूमच्या समोर जिथं मुख्य दरवाजा उघडला जातो तिथे तर खूप जास्त रक्त पडलेलं होतं. त्यांनी सोफ्याच्या मागे जाऊन पाहिलं तर तिथे त्यांना कॅथरीन नाईट हिचं कोलमडून पडलेलं शरीर जमिनीवर दिसलं. पोलीस तात्काळ तिच्याजवळ गेले. त्यांनी तिची नाडी तपासली आणि त्यांना लक्षात आलं की ती अजूनही जिवंत होती, परंतु तिची अवस्था खूप गंभीर होती. एक पोलीस तिच्याजवळ थांबला आणि दुसऱ्याने पॅरामेडिक्सना कॉल केला.
दुसऱ्या अधिकाऱ्याने आपलं शस्त्र बाहेर काढलं आणि घराचा उर्वरित भाग तपासायला सुरुवात केली. तो दुसऱ्या खोलीत नजर फिरवत होता आणि त्याला तिथं कोणीच दिसत नव्हतं. पण एका दरवाजाजवळ त्याला एक जाडसर पडदा लटकलेला दिसला. त्याने त्या पडद्याकडे नीट निरखून पाहिलं तेव्हा त्याच्या लक्षात आलं की त्याच्या खाली अजूनही भरपूर रक्त सांडलेलं आहे. त्या रक्ताचे डाग घराच्या समोरच्या भागापासून सुरुवात होऊन लाऊंज रूममध्ये वळत वळत झाकलेल्या जागेकडे जात होते. त्या पोलिसाने जॉनला जोराने हाक मारली, पण कोणताच प्रतिसाद मिळाला नाही. जेव्हा तो पडद्याजवळ पोहोचला आणि बाजूला करण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्याला आपल्या हातावर थंड काहीतरी जाणवलं. त्यानं खाली पाहिलं आणि त्याला आपल्या हातावर रक्ताचा एक मोठा उघळ दिसला. हे त्याचं रक्त नव्हतं. मग हे रक्त होतं कोणाचं आणि त्याच्या हातावर लागलं कसं? हा विचार करतच तो भीतीनं मागे सरकला, कारण त्याला जाणवलं की त्याने जो पडदा बाजूला केला तो पडदा नव्हता. त्या रात्री जॉन लिव्हिंग रूममध्ये बसून कॅथरीन येण्याची वाट पाहत होता. तो खूपच रागावलेला होता. पण रात्री अकरा वाजेपर्यंत कॅथरीन परतलीच नाही. जॉन सकाळी खूप लवकर कामावर जायचा, त्यामुळे तो खूप दमलेला होता. शेवटी त्याने ठरवलं की आता झोपणं गरजेचं आहे आणि तो झोपायला गेला. तो पलंगावर झोपला आणि लगेचच त्याला गाढ झोप लागली. रात्री सुमारे तासाभरानंतर कॅथरीन हळूच बेडरूममध्ये आली. तिने ती खरेदी केलेली काळी लॉन्जरी घातली होती. जरी जॉन तिच्यावर रागावला होता आणि दिवसभर केलेल्या कष्टामुळे खूप त्रस्त होता, तरी तिला त्या रूपात पाहून त्याचं मन बदललं. त्याला वाटलं सगळ्या समस्या नंतर सोडवता येतील. थोड्या वेळात ते दोघं पुन्हा जवळ आले आणि पलंगावर एकरूप झाले. शेवटी एकमेकांच्या मिठीत झोपून गेले. काही वेळाने कॅथरीनला जाग आली. जॉन अजूनही गाढ झोपलेला होता. कॅथरीन त्याच्याकडे पाहत होती आणि तिला अचानक त्याच्याबद्दल प्रचंड तिरस्कार वाटू लागला. तिला असं वाटायला लागलं की जॉन तिचा फायदा घेतोय. तिच्या मते तो तिचा फक्त वापर करतोय, त्याचं खरं प्रेम तिच्यावर नाही. त्याने तिला लग्नाच्या प्रश्नावर फसवलं असं देखील तिला वाटून गेलं. तिचा राग उफाळून आला आणि तिने मनात निश्चय केला की आता याला धडा शिकवायचाच. तिनं हळूच पलंगातून बाहेर पाऊल टाकलं. जॉन अजूनही झोपलेला होता. कॅथरीन खोलीतून बाहेर पडली. ती घराबाहेर गेली, तिच्या गाडीत बसली आणि तिच्या नव्या अपार्टमेंटकडे निघाली, जिथं ती गेल्या काही आठवड्यांपासून राहत होती. तिथे जाऊन तिने तिची वर्क टूल्स घेतली. कॅथरीन एका मीट प्रोसेसिंग फॅक्टरीमध्ये कामाला होती, म्हणजे जिथे मोठी जनावरं कापली जातात. ती किल फ्लोअरवर काम करायची. तिचं काम होतं बुचरिंग, म्हणजे प्राण्यांचं मांस कापून ते खाण्यासाठी तयार करणं. तिने तिचं बुचर्स नाईफ किट घेतलं. ती परत जॉनच्या घरी घेऊन गेली. त्या किटमधल्या वेगवेगळ्या आकाराच्या चाकूंमधून तिने एक चाकू निवडला आणि मग ती जॉनच्या बेडरूममध्ये परत गेली.
कॅथरीन जेव्हा जॉनच्या बेडरूममध्ये पोहोचली तेव्हा जॉन अजूनही गाढ झोपेत होता. कॅथरीन पलंगावर चढली. जॉनला जागं होऊ न देता ती त्याच्या अंगावर बसली. तिने चाकू दोन्ही हातांनी उचलला आणि तीव्र ताकदीने त्याच्या छातीत खुपसला. जॉन त्वरित जागा झाला आणि त्या धक्क्याने त्यानं कॅथरीनला पलंगावरून फेकून दिलं. कॅथरीन खाली जमिनीवर पडली, पण जॉन अजूनही झोपेतून नुकताच जागा झालेला होता. परिस्थिती समजून घेण्याच्या आधीच तो बेडरूममधून बाहेर पळू लागला. त्याला हे काय होतंय हे समजत नव्हतं. तो फक्त घरातून बाहेर पडण्यासाठी धावत होता. पण जेव्हा तो त्या घराच्या समोरच्या दरवाजापर्यंत पोचला तेव्हा खूप रक्त गेल्यामुळे त्याला तिथं उभं राहणंही कठीण झालं. तो दरवाजा त्यानं उघडला, पण तो तिथेच कोसळला. जमिनीवर पडलेल्या अवस्थेत त्यानं रक्ताळलेल्या हाताने दरवाजाच्या कडा पकडून स्वतःला बाहेर ओढण्याचा प्रयत्न केला. यामुळेच त्या दरवाजावर बाहेरच्या बाजूने रक्ताचे ठसे उमटले होते, जे नंतर त्या कामगाराने पाहिले होते. तो अजूनही स्वतःला घराच्या बाहेर ओढण्याचा प्रयत्न करत होता. तेव्हा कॅथरीन, जी पलंगावरून फेकली गेल्यानंतर उठली होती, ती धावत दरवाजाच्या समोर आली. तिने जॉनच्या पायाला पकडलं आणि त्याला घराच्या आत खेचलं. मग तिने दरवाजा बंद केला. ती त्याच्यावर चढली आणि त्याला अजून छत्तीस वेळा चाकूने भोसकलं. तिने त्याला तिथेच सोडून दिलं मरण्यासाठी. जॉन खाली पडलेला असतानाच कॅथरीन किचनमध्ये गेली. तिनं पाणी उकळण्यासाठी एक मोठं भांडं ठेवलं आणि जेवणासाठी डायनिंग रूममधल्या टेबलावर ताटं लावायला सुरुवात केली. थोड्या वेळातच संपूर्ण टेबलावर तिने छान डिनर सजवलं होतं. हे सगळं झाल्यानंतर ती जॉनजवळ परतली, जो आता मेलेला होता. तिने त्याला खेचत दुसऱ्या रूममध्ये नेलं आणि त्या खोलीतल्या कपाटाच्या समोर नेऊन ठेवलं. मांस कारखान्यातील तिच्या कौशल्याचा वापर करून तिनं जॉनची स्किन म्हणजे त्वचा मानेपासून पायापर्यंत वेगळी सोलून काढली. ती ह्या कामात इतकी पटाईत होती की संपूर्ण त्वचा तिने एकाच तुकड्यात काढली आणि तिने हा पडद्यासारखा मोठा तुकडा कपाटावर टांगला. नंतर तिने जॉनचं डोकं धडापासून वेगळं केलं आणि नुकत्याच उकळत ठेवलेल्या पाण्यात सोडलं. ती त्याच्या डोक्याचा वापर काहीतरी रस्सा किंवा ग्रेव्ही बनवण्यासाठी करणार होती. नंतर तिने त्याचं उरलेलं धड पकडलं आणि स्वयंपाकघरात खेचून त्याला कापायला सुरुवात केली. नंतर त्याच्या वेगवेगळ्या मांसाचे वेगवेगळे पदार्थ बनवण्याची तयारी तिने केली. हळूहळू एक एक पदार्थ तयार होऊ लागला आणि सर्व पदार्थ तिनं टेबलाभोवती ठेवले. नंतर तिनं लहान चिठ्ठ्या बनवल्या, ज्या चिठ्ठ्यांवर जॉनच्या प्रत्येक मुलींची नावं होती. तिने त्यांना प्रत्येक प्लेटसमोर ठेवलं, कारण तिचा हेतू होता की त्यांना त्यांच्या वडिलांचं मांस खायला देणं. आणि नंतर कॅथरीननं स्वतःसाठी बनवलेली प्लेट समोर घेतली. तिने ते पदार्थ खायला सुरुवात केली, परंतु अचानकच तिला स्वतःची फार घृणा वाटली, किळस आली आणि म्हणून तिने तिच्या मागची खिडकी उघडली आणि ती जेवणाची प्लेट बाहेर फेकून दिली.
थोड्या वेळातच ती ताळ्यावर आल्यावर तिला लक्षात आलं की ती काय करून बसली आहे आणि परिणामांना सामोरं जाण्याऐवजी तिनं आत्महत्या करण्याचा निर्णय घेतला. तिनं घरात असलेल्या सगळ्या झोपेच्या गोळ्या घेतल्या आणि ती थोड्या वेळातच जमिनीवर कोसळली. जेव्हा दुसऱ्या दिवशी सकाळी पॅरामेडिक्स आले तेव्हा ते तिला वाचवू शकले. शुद्धीत आल्यावर लगेच तिला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. तिला लगेचच जॉनच्या हत्येच्या आरोपाखाली अटक करण्यात आली. अखेरीस ती दोषी ठरली. तिला जन्मठेपेची शिक्षा तर झालीच, पण त्याही पुढे जाऊन न्यायाधीशाने एक विशेष तरतूद केली की जेणेकरून ती तुरुंगातून कधीच सोडली जाणार नाही. Life sentence without the possibility of parole. Australian इतिहासात अशी जन्मठेपेची शिक्षा भोगणारी ही पहिली महिला ठरली. कॅथरीन अजूनही जिवंत आहे.